शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहत आहे प्रकट महाराष्ट्र. खारघर येथे माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 नवी मुंबई खारघर येथे माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या गणेशोत्सवाची क्षणचित्रे टिपली आहेत आमचे नवी मुंबईचे प्रतिनिधी उमेश मोहिते यांनी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. हे सुख करता दुःख हरता, सुख करता दुःख हरता विघ्न विनाशा, सुख करता दुःख हरता विघ्न विनाशा, दैवत महान असे तू श्री गणेशा, हे दैवत महान असे तू श्री गणेशा. हे आगमनाने तुझ्या हर्षविले भुईला, आगमनाने तुझ्या हर्षविले भुईला, वंदितो तुला गणेश वंदितो तुला. हे हे विघ्न विनाशा, हे हे विघ्न विनाशा.
हो राहो सदा आम्हा बरी देवा तुझी छाया. हो राहो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.